S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे काही कोतवाल भरती त्यासाठी लागणारे जे काही नगर जिल्ह्याविषयी म्हणजे अहिल्यानगर जो काही जिल्हा आहे त्याविषयी जे काही महत्त्वाचे एम सी क्यू असतील हे सगळे एम सी क्यू आपण या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ खूप आपला I am P असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या Telegram चॅनलचे लिंक आहे पहा, ते तुम्ही नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत या ठिकाणी. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा बघा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे बघा. फक्त आपल्याला लाईकच्या बटन आपला अंगठा टच करायचा आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे पहा आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्याला तीन सेकंद मिळणार आहेत. प्रत्येकाने तीन सेकंदामध्ये उत्तर टाईप करायचं आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे पहा, अहिल्यानगर जिल्ह्याचं मुख्य ठिकाण कोणतं आहे? अहिल्यानगरचे पहा. प्रश्न क्रमांक दोन आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? तर मित्रांनो, टोटल तालुके माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण की पेपरला असेल की खालीलपैकी कोणता तालुका हा अहिल्यानगर जिल्ह्यामधला नाही, त्यासाठी आपले चौदा तालुके पाठ असले पाहिजेत. तर टोटल बघा चौदा तालुके आहेत, ऑप्शन क्रमांक तीन. तर कोणकोणते आहेत पहा या ठिकाणी लक्षात ठेवा. पहिला आहे अहिल्यानगर, संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, त्याच्यानंतर नेवासे, पारनेर, शेवगाव, जामखेड, राहता, श्रीगोंदे, पाथर्डी, राहुरी, कोपरगाव आणि कर्जत असे चौदा या ठिकाणी तालुके आहेत पहा. लक्षात ठेवा किती तालुके आहेत, चौदा तालुके आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्र राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे टिंबटिंब टक्के क्षेत्र अहिल्यानगर जिल्ह्याने व्यापलेलं आहे पहा. तर ऑप्शन क्रमांक एक पाच पॉईंट पन्नास, लक्षात ठेवा पाच पॉईंट पन्नास टक्के क्षेत्र इतकं व्यापलेलं आहे पहा. टिंबटिंब तालुक्यामध्ये चोंडी हे ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? चला द्यायचं उत्तर आपल्याला तीन सेकंद मिळतील. प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. जसं असं समजायचं की आपला पेपर चालू आहे कॉम्प्युटरवर ऑनलाईन, बरोबर आहे सगळ्यांचं. ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी आपलं जामखेड करेक्ट आन्सर आहे पहा. प्रश्न क्रमांक सहा आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टिंबटिंब या ठिकाणी मोसंबी फळाचं संशोधन केंद्र आहे. कोणत्या ठिकाणी मोसंबी या फळाचं संशोधन केंद्र आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन श्रीरामपूर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. श्रीरामपूर, लक्षात ठेवा श्रीरामपूर. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोतवाल भरतीसाठी जे काय अहिल्यानगरमध्ये जागा सुटलेल्या आहेत पहा, गावातल्या गावात आपल्याला या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध झाली पहा. आणि मित्रांनो फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी दहा हजार प्रश्न देणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे बघा, जी काही संधी त्याचं सोनं करायचं आहे पहा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन असणार आहे. आणि सोनं आपल्याला कसं करायचं आहे, कारण की गावातल्या गावात फॉर्म असणार आहे, आपल्याला माहिती आहे कोणाचा किती अभ्यास आहे. गपचीप अभ्यास चालू करायचा आहे, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची पहा, उठायचंच नाही. मी जे काय प्रश्न देणार आहे ते वाचायचे आहेत आपल्याला पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी देणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो काही नंबर दिला आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे नव्याण्णव रुपये आपल्याला सेंड करायचे आहेत. आणि त्याच नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा, म्हणजे मी पेमेंट केलं म्हणून व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हा नंबर आहे.
आणि स्क्रीनशॉट टाकल्यानंतर मी तुम्हाला लगेच प्रश्न येणार आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. वेळ वाया घालवू नका, कारण की बाहेर जर पाहिलं भरपूर कॉम्पिटिशन आहे पहा. आणि नोकरीला किती महत्त्व आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा. गावातल्या गावात नोकरी म्हणलं आपल्याला थोडीफार या ठिकाणी पहा जवळच्या जवळ नोकरी असणार आहे. आणि लवकरात लवकर बघा आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, कारण की पहा जे काही दिवस बाकी आहेत पहा ते दिवस पूर्ण अभ्यासामध्ये घालायचे आहेत पहा. तुम्ही जर या ठिकाणी थोड्या थोड्या पी डी एफ रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आत्ता अभ्यासाला टाईम आहे, आत्ता नोट्स घेतल्या तर लगेच वाचून येतील. तुम्ही जर नोट्स बघा या ठिकाणी पेपरच्या आदल्या दिवशी घेत असाल तर भरपूर मोठी चूक करत आहात. टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही, आपल्याला आत्ताच अभ्यासावर लागणार लागावं लागणार आहे, कारण की एकदा अभ्यास आपला कंप्लीट झाला की आपण या ठिकाणी लढण्यासाठी तयार होऊ. फक्त पन्नास प्रश्न पेपरला असणार आहेत मित्रांनो आणि आपल्याला त्याला शंभर मार्क आहेत पहा. आणि खूप चांगली संधी पहा, ज्याला मार्क जास्त त्याचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे आणि त्या दिशेनेच आपल्याला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो आलेली संधी आपल्याला सोडायची नाही पहा, जबरदस्त अभ्यास करायचा आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करून भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कष्ट घ्यायचे आहेत पहा. एकदा नोकरी लागली का विषय संपला. तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावामध्ये किती जागा आलेल्या आहेत आणि कोणी कोणी फॉर्म भरले तुम्हाला समजणारच आहे पहा. त्यानुसार बघा गपचीप अभ्यास करायचा आहे आणि लगेच आपल्याला तयारी लागायचं आहे. लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा पहा. आणि मित्रांनो याचा स्क्रीनशॉट लगेच या ठिकाणी या नंबरला पाठवा, मी तुम्हाला त्वरित देणार आणि लगेच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालू नका. संधी खूप चांगली गावातल्या गावामध्ये. आर्मेनिया अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा कितवा सदस्य देश बनला आहे? कितवा सदस्य देश बनलेला आहे? तर मित्रांनो एकशे चार नंबर आपलं ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकशे चार क्रमांकाचा देश हा बनलेला आहे पहा. प्रश्न क्रमांक पुढचा आहे पहा, कोणत्या देशाच्या खेळाडूने राफेल नदालने टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक स्पेन. लक्षात ठेवायचे पहा, स्पेन या देशाचा खेळाडू आहे राफेल नदाल याने टेनिसमधून काय केली आहे? निवृत्ती घेतली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतेच हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली तर क्षेपणास्त्राचा पल्ला किती किलोमीटर इतका आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंधराशे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा पंधराशे. पुढचा प्रश्न आहे पहा, महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीसचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर राजगीर बिहार या ठिकाणी मित्रांनो याचं आयोजन करण्यात आलं होतं. कुठं? बिहार या ठिकाणी. प्रश्न क्रमांक पाच आहे, मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीससाठी भारताचं प्रतिनिधित्व कोणी केलं होतं? तर रिया सिंह यांनी मित्रांनो याचं योग्य उत्तर. दोन हजार चोवीस ही महाराष्ट्राची कितवी विधानसभा निवडणूक आहे? तर मित्रांनो ही पंधरावी विधानसभा निवडणूक आहे, लक्षात ठेवायचं आहे पहा कितवी आहे? पंधरावी विधानसभा निवडणूक आहे. नुकत्याच घोषित करण्यात आलेला देशातील छप्पनवा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? बघा नुकताच घोषित करण्यात आलेला देशाचा छप्पनवा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर गुरु घासीदास तमोर पिंगला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुणे लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळास कोणत्या संताचं नाव दिलं आहे?
तर ऑप्शन क्रमांक एक संत तुकाराम महाराज यांचं नाव पुणे लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात आलं आहे. कोणत्या कालावधीमध्ये अभिजात मराठी भाषा संवर्धन सप्ताह साजरा करण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे तीन ते नऊ ऑक्टोबर याचं योग्य उत्तर आहे पहा. पृथ्वीचं परिवलन म्हणजे काय? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पृथ्वीचं परिवलन म्हणजे काय? तर पृथ्वीचे स्वतःभोवती फिरणे यालाच काय म्हणतात? पृथ्वीचं परिवलन म्हणतात. मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर कोण होते? काय प्रश्न आहे? मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर कोण होते? तर महादेव रानडे हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, महादेव रानडे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी पदावर असताना निधन पावलेले राष्ट्रपती कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कृष्णकांत याचं योग्य उत्तर आहे पहा. इंटरपोलचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? काय प्रश्न आहे? इंटरपोलचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर फ्रान्स या ठिकाणी मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, नियोजन मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक पंतप्रधान हे असतात. महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय पहा. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, दुधाचं दही करणाऱ्या लाभदायक सूक्ष्मजीवांना काय म्हणतात? तर प्रोबायोटिक असं त्यांना या ठिकाणी म्हटलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे प्रोबायोटिक. प्रश्न क्रमांक अठरा आहे पहा, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद घेण्यात आली? तर मित्रांनो कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? तर ब्राझील या ठिकाणी ही घेण्यात आलेली आहे. भारताची पूर्वे पश्चिम लांबी किती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. तुम्ही अजून सुद्धा अजून आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर नक्की घ्या. बघा क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा, बघा एकच नंबर आहे, तुम्हाला नोट्स घ्यावाच लागतात, अतिशय महत्त्वाचे आहेत. पहा दिलेल्या नंबरला तुम्ही नक्की फोनपे करा आणि लगेच नोट्स घ्या. बघा भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? बघा राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? तर एकतीस ऑक्टोबर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. महाराष्ट्र निर्मितीवेळी जिल्ह्यांची संख्या किती होती? ज्यावेळेस आपला महाराष्ट्र तयार झाला त्यावेळेस किती जिल्हे होते? तर मित्रांनो सव्वीस जिल्हे होते, लक्षात ठेवायचे पहा आपल्याला सव्वीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, शारदा सदनची स्थापना कोणी केली होती? तर शारदा सदनची स्थापना केली होती पंडिता रमाबाईंनी. पुढचा प्रश्न बघा, बी सी जी ही लस कोणत्या रोगासाठी प्रतिबंधात्मक म्हणून दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक क्षयरोग आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. भारतीय चित्रपटाला आंतरराष्ट्रीय स्तरावर स्थान मिळवून देणारा पहिला चित्रपट संत तुकाराम कुठे प्रसिद्ध झाला होता? तर पॅरिस या ठिकाणी मित्रांनो हा प्रसिद्ध झाला होता. त्याचे मुख्य अधिकारी यांची नियुक्ती कोण करतं? तर राज्य शासन करतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे राज्य शासन, राजस्थान नाही तर राज्य शासन. राजस्थान मित्रांनो आपल्या मा-, भारतामधील सगळ्यात मोठं या ठिकाणी राज्य आहे. आम्ल पर्जन्याचा सामू साधारण टिंबटिंबपेक्षा कमी असतो. तर योग्य उत्तर काय याचं? ऑप्शन क्रमांक तीन पाच पॉईंट सहा याचं योग्य उत्तर आहे पहा.
महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती आहे? महाराष्ट्र पठाराची सरासरी उंची किती मित्रांनो? तर सहाशे मीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, सहाशे मीटर. आधुनिक इतिहासामध्ये लेखक जनक असे कोणास म्हणतात? बघा, आधुनिक इतिहासामधील आधुनिक इतिहासाचे लेखकाचे जनक असं कोणाला म्हटलं जातं? तर ऑप्शन क्रमांक दोन लास्टर याचं योग्य उत्तर आहे पहा. भारताचे पहिले नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे सी ए जीच्या पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन नरहरी राव याचं योग्य उत्तर आहे पहा. ॲबॅकस या गणकयंत्राचा शोध प्रथम कोणत्या ठिकाणी लागला? ॲबॅकस या गणकयंत्राचा शोध कोणत्या ठिकाणी लागला? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे तर चीनमध्ये लागला मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन चीनमध्ये याचं योग्य उत्तर आहे पहा. भिलाई पोलाद प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हाती घेण्यात आला होता? कोणता? भिलाई पोलाद प्रकल्प. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, एकतीस नंबरचा. तर बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये the history of British India या ग्रंथाचे लेखन कोणी केलं? The history of British India या ग्रंथाचं लेखन कोणी केलं? तर कोणी केलं मित्रांनो? जेम्स मिल याचं योग्य उत्तर होईल. पूर्व या दिशेच्या विरुद्ध कोणती दिशा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम दिशा आहे. नेक्स्ट पहा, टिंबटिंब यास तांबड्या रक्तपेशीची स्मशानभूमी असं म्हणतात. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन प्लिहा याचं योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दक्षता मित्रांनो हे महाराष्ट्र पोलीस दलाचं मुखपत्र आहे. नियोजन मंडळाने दारिद्र्य मापन पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कोणत्या तज्ज्ञ गटाची स्थापना केली? तर ऑप्शन्स क्रमांक एक डॉक्टर टी लकडवाला याचं योग्य उत्तर आहे. महाराष्ट्रामध्ये कोणाच्या जन्मदिवसानिमित्त पत्रकार दिवस साजरा केला जातो? तर बाळशास्त्री जांभेकर मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. सुपर कॉम्प्युटरची क्षमता कोणत्या एककामध्ये मोजली जाते? तर ऑप्शन क्रमांक चार फ्लॉप याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचे फ्लॉप. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या पंतप्रधानांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाचा पाया घातला? तर ऑप्शन क्रमांक एक पंडित नेहरू. संपूर्ण भारतीय मालकीची पहिली बँक कोणती? संपूर्ण भारतीय मालकीची पहिली बँक कोणती? तर पंजाब पंजाब नॅशनल बँक होती पहा. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने टिंबटिंब रोजी मानवी हक्काच्या वैश्विक जाहीरनामा संमत केला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा.
बरोबर आहे ऑप्शन क्रमांक चार, डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. एक ग्रॅम प्रथिनांपासून, प्रथिने म्हणजे काय? प्रोटीन. एक ग्रॅम प्रोटीनपासून किती कॅलरी ऊर्जा मिळते? तर ऑप्शन क्रमांक दोन चार याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान कोणतं आहे? जिम कार्बेट आपलं योग्य उत्तर आहे पहा. केरळच्या किनारी भागाला काय म्हणतात? काय प्रश्न आहे? केरळच्या किनारी भागाला काय म्हणतात? मलबार असं म्हणतात पहा. टिंबटिंब मेंदूचा सर्वात मोठा भाग असतो. मेंदूचा सर्वात मोठा भाग कोणता असतो? प्रमस्तिष्क हा असतो पहा. संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली होती? तर रामराव देशमुख. लक्षात ठेवा मित्रांनो, रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. भारतीय प्रतिभूती आणि विधिमंडळ सेवेची स्थापना कधी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? तर महाधिवक्ता मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणता स्वर हा ऱ्हस्व स्वर आहे? खालीलपैकी तर मित्रांनो अ हा या ठिकाणी ऱ्हस्व स्वर आहे. खालीलपैकी कोणतं व्यंजन कठोर व्यंजन नाही? कोणतं व्यंजन कठोर व्यंजन नाही? तर या ठिकाणी ट हा शब्द आपलं योग्य उत्तर आहे पहा. ती फुलाहून नाजूक आहे अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. बघा ती, तर मित्रांनो या ठिकाणी पहा ती फुलाहून, ऊन हुन आपल्याला माहीत असतं, ऊन हुन आल्यावर काय असतं? पंचमी असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. पंचमी म्हणून आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे बघा. या ठिकाणी फुलाहून खाली अंडरलाईन केली होती पहा. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखायचा पहा. बोलकी भावली मनहून करते. बघा मनमोहून करते, तर बोलकी खाली अंडरलाईन आहे मित्रांनो, बोलकी. तर बोलकी काय आहे? धातू साधित आहे. नेक्स्ट पहा, तत्सम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तत्सम नसलेला, तर कोवळा हा तत्सम नसलेला आहे पहा. बाकी बघा या ठिकाणी सगळे तत्सम आहेत. आता पाऊस थांबावा या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? तर विद्यार्थ मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा विद्यार्थ. खालील पर्यायामधून भूतकाळी वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. भूतकाळी वाक्य कोणतं आहे बघा, मी पुस्तक वाचले हे काय भूतकाळी वाक्य आहे. उंट या नामाचं स्त्रीलिंगी रूप आपल्याला ओळखायचं आहे. उंट या नामाचं स्त्रीलिंगी रूप, तर उंटाचं काय होईल बघा, सांडणी. लक्षात ठेवायचं बघा, सांडणी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. दोन शब्द जोडताना टिंबटिंब हे विरामचिन्ह वापरलं जातं, तर संयोग चिन्ह मित्रांनो या ठिकाणी वापरलं जातं. कोणतं? संयोग चिन्ह हे वापरलं जातं. नेक्स्ट पहा, गाळलेल्या जागी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. मी तयार केलेल्या कवितेतल्या योग्य टिंबटिंब, तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन. पहा, मी तयार केलेल्या कवितेला योग्य काय दिलं? शीर्षक दिलं. पहा, शीर्षक. स्वरसंधीचा आपल्याला उदाहरण ओळखायचं आहे. खालीलपैकी स्वरसंधी कोणती आहे? मित्रांनो, या सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही बघा एकदा वाचले का तुमच्या डायरेक्ट लक्षात राहणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घेऊन टाका. जो काही नंबर दिलेला आहे एकशे नव्याण्णव रुपये तुम्हाला पेमेंट करायचं आहे, त्यावर तुम्हाला सगळ्या पी डी एफ मिळून जातील. बघा, स्वरसंधी सगळा तुम्हाला मराठीचा या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा गिरीश, बघा गिरी अधिक ईश, बघा या ठिकाणी स्वरसंधी झाली. पहा, कानामागे टाकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर दुर्लक्ष करणे म्हणजेच कानामागे टाकणे. मधु लाडू खात असतो या वाक्याचा काळ कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक एक हा काय पहा रीती वर्तमान काळी. आयत्या बिळात नागोबा या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला विचारलेला आहे. आयत्या बिळात नागोबा, तर बघा दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे म्हणजेच आयत्या बिळावर नागोबा. खालील शब्दातून अर्थपूर्ण वाक्य तयार केल्यास एक अनावश्यक शब्द शिल्लक राहतो, तो पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तो ऑप्शन क्रमांक तीन डुंबलो हे काय बघा या ठिकाणी अनावश्यक पर्याय पहा. नेक्स्ट पहा, आमोद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर आदेश, बाकी सगळे बघा याला समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट बघा, सूर्यवंशी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ असणारा पर्याय कोणता आहे? तर उशिरा उठणाऱ्याला सूर्यवंशी असं म्हणतात. खालीलपैकी कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे प्रधान असतात? तर द्वंद्व समास. नेक्स्ट पहा, ना या उपसर्गाने तयार झालेल्या पुढीलपैकी कोणत्या विरुद्धार्थी शब्द आहे? तर बघा ना उमेद. या प्रश्नाचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. टिंबटिंब या ठिकाणी काळविटांसाठी अभयारण्य आहे, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि तुम्ही अजून सुद्धा आपल्या एकशे नव्याण्णव रुपयाचे पी डी एफ घेतले नसतील तर लवकर घ्या. यामध्ये तुम्हाला सोप्यापासून अवघडपर्यंतचे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला गावातल्या गावामध्ये कोतवाल भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा चान्स आलेला आहे. पहा, ही नोकरी तुम्ही अजिबात गमावू नका. पहा, अतिशय भारी नोकरी आहे. पंधरा हजार रुपये आपल्याला मानधन भेटणार आहे आणि अतिशय महत्त्वाची नोकरी आणि अतिशय सोपी नोकरी पहा. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या नोकरीचा अभ्यास करायचा आहे. आणि मित्रांनो, कोतवाल भरतीसाठी लागणारे सगळे प्रश्न आपण यामध्ये टाकलेले आहेत. पहा, लवकर फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लगेच मी तुम्हाला या ठिकाणी सगळे जी केचे प्रश्न या ठिकाणी देणार आहे. जेवढे काय टॉपिक आहेत बघा ते सगळं टॉपिकवर आपण या ठिकाणी प्रश्न बनवलेले आहेत. पहा, लवकरात लवकर आपल्याला हे पी डी एफ घ्यायची आहे. जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपये पेमेंट करायचं आहे आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे. पहा, आता हा चान्स सोडायचा नाही. पहा, भरपूर चांगला चान्स आलेला आहे. पहा, कारण की आपल्याला माहिती आहे नोकरी लागायचं किती अवघड आहे सध्या आणि तुम्हाला एवढा भारी चान्स आला गावातल्या गावात, कारण की गावातली माणसं आपल्याला माहिती आहे कोण किती हुशार असतंय, आपल्याला कॉम्पिटिशन कोणाचं आहे, यानुसार बघा आपण या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे की नाही? कारण की या ठिकाणी पाहता गावातल्या गावात म्हणजे दुसरं कोणी या ठिकाणी फॉर्मसुद्धा भरू शकणार नाही, त्यामुळं हा संधी सोडू नका, लगेचच्या लगेच पेमेंट करा मित्रांनो. एकशे नव्याण्णव रुपये आपले कुठं पण खर्च होऊन जातात, कारण की या ठिकाणी पहा एकशे नव्याण्णव रुपयामध्ये सगळे विषय तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. पहा, दिलेल्या नंबरला तुम्ही लगेच या ठिकाणी पेमेंट करा, लगेच मी तुम्हाला हे सगळं पाठवून देईल.